आपल्या भेटीला एक टीचर आले आहेत, आपण त्यांना प्रश्न विचारू. तुमचं नाव काय?
माझे नाव सुवर्णा सचिन गडाख.
तुम्ही कोठे राहतात?
गोंडेगावमध्ये.
तुम्ही हे काय किती वर्ष करतात आहेत?
काम.
काम.
2 वर्ष.
कामाचं स्वरूप काय असतं?
टीचर.
तुम्ही करत असलेलं काम तुम्हाला आवडतं का?
हो.
तुमच्या कामातून तुम्ही लोकांना कशी मदत करतात?
माझ्या कामातून मी मुलांना शिकवते, मुलांना मोठं कसं व्हायचं ते सांगते आणि आपला अभ्यास आपण केला पाहिजे, तसेच आईवडिलांना मदत केली पाहिजे कामामध्ये, घरी गेल्यावर त्रास दिला नाही पाहिजे, अशा अनेक गोष्टी आपण मुलांना मी शिकवते टीचर.
लोक तुमच्याशी कसं वागतात?
एकदम छान पद्धतीने वागतात. टीचर असल्यामुळे सगळे मला एकदम छान मान वगैरे देतात.
तुमच्या आठवणीतला एखादा महत्त्वाचा प्रसंग सांगा.
माझ्या आठवणीतला, माझ्या स्कूलमध्ये मी ज्यावेळेस मुलांना शिकवते ना, त्यावेळेस मुलं एकदम एकटे आणि एक चित्त होऊन ऐकतात. हेच मला खूप आवडतं माझ्या स्कूलमध्ये.
लहानपणी तुम्हाला कोण व्हावं असं वाटायचं?
मला लहानपणी टीचरच व्हावं वाटायचं आणि मी टीचरच झाली.
अरे वा वा.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
मी असं देईल संदेश तुम्हाला का तुम्ही पण आहे ना खूप अभ्यास करून काहीतरी बनून आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करावे असं मला वाटतंय. खूप छान अभ्यास करावा सर्वांनी.
धन्यवाद.
Welcome.